नमस्कार मित्रांनो, आज आपण एक सोपी आणि चवदार गावरान पद्धतीची दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. ही भाजी पोळी किंवा भाकरीसोबत अगदी परफेक्ट लागते आणि चवीला अत्यंत लाजवाब लागते. तर चला तर मग पटकन ही स्वादिष्ट भाजी तयार करूया. आपण दुधी भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ मी 1 तास आधी भिजवून घेतलेली आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, जिरी, मोहरी, हिंग, हळद हाफ टेबलस्पून घेतलेली आहे आणि हिरवागार दुधी भोपळा घेतला आहे. चला तर मग दुधी भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी चालू करूया. आता मी भोपळा हा बारीक चिरून घेणार आहे. आपण या मध्यम मध्यम आकाराच्या ह्या भोपळ्याच्या फोडी बनवून घेणार आहे. आपल्याला ह्या फोडी ज़्यादा बारीक पण नाही कट करायच्या आणि ज़्यादा मोठ्या पण कट नाही करायच्या. आणि ह्या फोडी आता आपण पाण्यामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून ह्या भोपळा काळा नाही पडणार. आता मी मिक्सरमध्ये भोपळ्याच्या भाजीसाठी लागणारं वाटण बनवणार आहे. त्यामध्ये मी इथे शेंगदाणे घेतले आहे. आता यामध्ये आपण मिरच्या ॲड करणार आहोत. आता मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या यामध्ये ॲड करणार आहोत. यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर मी ॲड केली आहे. आता आपण याच्यामध्ये जिरी आणि हळद ॲड करणार आहोत आणि हे सर्व वाटण आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी मिक्सरला हे बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आता मी इथे एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घेतलं आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता ॲड केला आहे. आता जिरी आणि मोहरी ॲड केलेली आहे आणि आता भिजवलेली जी हरभऱ्याची डाळ होती ती मी इथे ॲड केलेली आहे. तिला आपण चांगलं परतून घेत आहे. आता यामध्ये मी हळद ॲड केलेली आहे. आता कोथिंबीर ॲड केलेली आहे. याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये भोपळा ॲड केलेला आहे. ह्या भोपळ्याला पण आपल्याला याच्यामध्ये प्रॉपरली परतून घ्यायचं आहे. इथे मी 1 टेबलस्पून मीठ ॲड केलं आहे. भोपळ्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये जे वाटण बनवलं होतं ते वाटण ॲड केलं आहे. आता यामध्ये मी थोडं पाणी ॲड करत आहे. आपण आपल्या कन्सिस्टन्सीनुसार यामध्ये पाणी ॲड करू शकतो. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या भाजीला उकळी आली आहे आणि आपली ही भोपळ्याची भाजी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपली भोपळ्याची भाजी ही तयार झाली आहे.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अजून अशाच सोप्या आणि चविष्ट रेसिपींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे फीडबॅक नक्की द्या. धन्यवाद.